आज आपल्याकडं आलेली जी निकष आहेत त्या एक मिनिट, तुम्हाला फुल फॉर्म, अगदी फुल फॉर्म तुम्हाला समजेल असा सांगतो, पद्धतशीर सांगतो, इंग्लिशमध्ये सांगतो. आज आपल्याकडं आलेली जी निकष आहेत त्या एक मिनिट, तुम्हाला फुल फॉर्म, अगदी फुल फॉर्म तुम्हाला समजेल असा सांगतो, पद्धतशीर सांगतो, इंग्लिशमध्ये सांगतो.
अध्यक्ष महोदय, एकंदर अध्यक्ष महोदय 5 प्रश्न या ठिकाणी विचारले.
ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, पहिल्या प्रश्न लॉंग फॉर्म पाहिजे, लॉंग.
नाही नाही, दिलं. चला.
पणाने सर्व ज्येष्ठ अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज,
नाही नाही, संबंधित खातं ठीक आहे, बसून घ्या.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, प्रश्न ज्या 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 आधारावर प्रश्न विचारला, नॅचरल
संबंधित खातं आहे, कृषी खातं आहे.
विचारलाय, त्या मंत्री महोदय NDVI सांगतायत, NDVI explain करतायत, त्या मंत्री महोदयांना माहीत नाही असं समजून दुसऱ्या मंत्री महोदयांनी उत्तर देणं हा पहिल्या मंत्री महोदयांचा अवमान आहे.
नाही नाही नाही, जयंत पाटील साहेब
पिढी अशी चलत आली की शेतीचं नुकसान हे मदत पुनर्वसननी द्यायचं. त्यामुळे स्वाभाविक शेतीचा प्रश्न जरी असला तरी हे उत्तर मात्र मदत पुनर्वसननी देण्याच्या संदर्भात आलं. उत्तरामध्ये हा सर्व अहवाल हा NDVIच्या संदर्भातला वसंतराव नाईक परभणी कृषी विद्यापीठाला दिला गेला. ते का दिला गेला याच्या बाबतीमध्ये या सदनाला थोडीशी मी माहिती देतो. 2016 पासून NDVIच्या निकषावर या ठिकाणी मदत पुनर्वसननी SDRFची आणि NDRFच्या बाबतीतले मदत, अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, वादळ असेल, वारं असेल, सर्व जेवढ्या काही नॅचरल कॅलॅमिटीज आलेल्या आहेत त्या सर्व नॅचरल कॅलॅमिटीच्या बाबतीत NDVIचे निकष लावले. आता NDVIचे निकष म्हणजे नेमके नेमके NDIचा निकषच झाडाचा हिरवेपणा आहे. आपल्याला इंग्रजीतून सांगायचा, मराठीतून सांगायचा, कन्नडमध्ये सांगायचा, उर्दू,
ठीक आहे. मंत्री महोदय कशातही सांगा, फक्त NDVI चा फुल फॉर्म सांगा, पुढे जाऊया आपण.
अध्यक्ष महाराज, NDVIची आज आपल्याकडं आलेली जी निकष आहेत त्या एक मिनिट, तुम्हाला फुल फॉर्म, अगदी फुल फॉर्म तुम्हाला समजेल असा सांगतो, पद्धतशीर सांगतो, इंग्लिशमध्ये सांगतो, तुमच्या विदर्भी भाषेत सुद्धा सांगतो. नाही नाही, नको ना.
अध्यक्ष महाराज, NDVIच्या या बाबतीमध्ये माननीय थोरात साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला, एक मिनिट, तो सगळ्यात महत्वाचा. तो प्रश्न असा आहे की 5-6 महिने का लागले?